अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे चोर है भाई चोर है,
pwd चोर है,
चोर है भाई चोर है,
pwd चोर है.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
काल रात्रीपर्यंत तो गाडी भरली होता, खड्डा दिसायला तयार नव्हता. मी आज सकाळी मी स्वतः आलो, तो बॅरिकेड ठेवला. त्यांनी यांना फोन केला की आज आज काम करून टाका.
ऐका, हे थातूर मातूर काम सांगू नका. बॅरिगेट ठेवलं, उपकार नाही केले. खड्ड्यामध्ये सोडून बॅरिगेट ठेवलं तुम्ही, मग काय करताय? आणि तुमचं कोण आहे साहेब ते? पवार साहेब काय मा- माझा पोलीस स्टेशन करताय का तुम्ही? हे काय आहे? एक मिनिट, इकडे या, इकडे या. हे हे सगळ्या तुम्ही ठेवता?
काल चार गॅस पडले टेम्पो मधून याच्यामध्ये.
हे हे कुणी ठेवलेत मग? नाही नाही, इथं एवढा मोठा खड्डा तुम्ही ठेवणार आमच्यासाठी? कोण भरायला सांगितलं? कोण भरणार आहे?
जनसामान्यांचा जीव घेणाऱ्या pwd अधिकाऱ्यांचा.
जोपर्यंत कोणी येत नाही आम्ही उठणार नाही इथून. काय कारवाई करायची का आमची? आम्ही उठणार नाही इथून. बॅरिगेट ते होत नाही काय?
रोड बंद करा तर काय
हे
हो, आजवर केलं
बोलताय तुम्ही?
हे खड्डे कशाला ठेवले मला
काय तुम्ही?
ते तिकडे काय नाही भरलं
सांगा ना. हो कासार साहेब,
हो खासदार साहेब, आजवर
तेव्हा, किती वेळा बोलवलं तेव्हा?
हे काय ठेवलंय?
केलं काय?
हे काय ठेवलंय?
हे काय असतो खड्डे
आजवर केलं काय
एक मिनिट, हे
का ठेवला तिथं?
तुम्ही ते सांगा ना.
त्याच्यामध्ये लोकांनी माती टाकली.
करू काम चालू म्हणजे काय?
म्हणजे काय एवढा दिवस काय
अय,
म्हणजे काय?
झोपा
करू म्हणजे काय?
म्हणजे काय करू काम चालू म्हणजे काय?
काढल्यात का तुम्ही? करू म्हणजे तुम्हाला कळत नाही का?
उठणार नाही इथून जोपर्यंत काम करत नाही, उठणार नाही इथून.
करू काम म्हणजे काय? एवढा दिवस झोपा काढला, आता विचारताय करू काम? तुम्हाला अगोदर दिसलं नाही का खड्डे?
चोर है भाई चोर है,
pwd चोर है, अरे चोर है, अरे चोर है, pwd चोर है,
चोर है भाई चोर है,
pwd चोर है. हे हे तर बोलतोय. आम्ही साहेब, तुम्हाला विनंती आहे, आम्ही इथून उठणार नाही. लोकांना त्रास नको म्हणून आम्ही हा रोड नाही अडवला. हा रोड अडवून लोकांना इथे येऊ नका, खड्डा आहे. आम्हाला अडवायला आम्ही अडवू शकलो असतो, पण लोकांना त्रास होईल म्हणून आम्ही तो रोड अडवला नाही.
आपण तुम्ही कासार साहेब आजवर केलं काय त्याचं उत्तर द्या ना तुम्ही. हे अशी कामं pwd चे, हे अशी कामं, ही सगळ्या बाहेर निघले ते अशी कामं
तुम्हाला या आधी पण किती वेळा बोलवलं होतं, तुम्ही पळ काढलाय.
हे काय आहे मला सांगा, सगळ्या बाहेर काढून ठेवलं म्हणून.
काय चुकी म्हणजे?
सगळ्या रोड जॉईन करायला ठेवावंच लागतात.
अरे मग आता इथं का- गाडी जाणार कुठून?
अहो, आम्ही टायर फुटले, आम्ही गाड्या पलटी झाले,
जाणार कुठून गाडी?
रस्ता गाडीसाठी बंद होता, रस्ता फक्त हा चालू होता.
कोणी बंद केला?
कोणी केला?
कोणी पण ठेवला रस्ता.
कुठे बंद आहे?
मी स्वतः माझी गाडी नेली रात्री एवढ्या मोठ्या खड्ड्यात.
सगळ्या गाड्या जातात इथून.
मी स्वतः गेलो या गाडीतून, स्वतः पुरावा आहे.
तुम्ही झोपा काढतात ना त्या रात्री, त्या रात्री आम्ही इथं उभे असतो, लक्षात घ्यायचं.
रात्री अकरा वाजता त्यांना फोन केला, उचलला नाही फोन.
पंचवीस ते तीस फोन आहेत तुम्हाला.
तीस कॉल केले त्यांना रात्री.
तुमच्या कर्मचाऱ्याने येऊन बॅ- लावला बॅरिगेट आणि तिथं पण आम्ही बांबू आणि बॅरिगेट पुरला त्याच्यामध्ये की लोकांना कळावं. एक बाईकवाला असा आला, अक्षरशः पडला, लेडीज होती मागे.
काल सिलेंडरची गाडी पलटी झाली, कोण झालं असता तर?
सिलेंडर मला सांगा, सिलेंडरची गाडी पलटी झाली, जवळजवळ आठ ते दहा बाटले खाली पडले.
चार बाटले पडले खाली त्यातून.
या या माणसाला विचारा, या.
याला विचारा, इथं आहे बाटले.
हे जवळ आहे रे.
एक IT का गाड़ी में रात को गया तीन बजे घर पे, IT का इधर से चढ़ के गया, उधर उसका टायर फट गया। मुंबई की गाड़ी थी, मैं खाली गाड़ी का फोटो रखा। और एक सेंट्रो, टूरिस्ट सेंट्रो होती है ना, सेंट्रो टैक्सी वाली, वो वो चढ़ गया इसके ऊपर, तो उसको धक्का विक्का मार के निकाल के दिया। वो कॉल ये के I T का ये टायर हम मैंने बनाया ये गाड़ी को, नहीं ये मैं टायर बनाया, इस गाड़ी को मैंने ही टायर
ऐसा देखो. हाँ
तुमच्या वरिष्ठांना इथे बोलवा साहेब.
बना रात को दो बजे। आगे का लेफ्ट साइड का था, यहाँ पे जो ऊंचा नीचा हुआ ना फट गए, तो उसको बना उना के दिया।
अजून जास्त
लेकिन रोज रात को तीन चार गाड़ी इसके ऊपर से है और पानी भरा रहेगा तो इसमें
कोरोना है क्या? हो दादा, हो तुम्हाला तो माल रात को आया था, कितने बजे आए थे हम लोग?
वो दूसरा वाला है।
हम लोग आज कितने बजे आए थे?
हाँ हाँ, रात में बहुत देर में आए थे, कल रात में आए।
साहेब विचारायला आम्ही हम लोग कितना टाइम लोगों को रोका इधर से जाने के लिए? एक ते दीड तास आम्ही थांबलो साहेब इथे. आणि तुमचे कर्मचारी आले, त्यांनी बिचाऱ्यांनी लावलं तिथं बॅरिगेट, पण काय उपयोग नाही बॅरिगेट लावून. इथे पण एक बांबू असा लावला जेणेकरून लोकांना कळावं की खड्डा किती खोल आहे. एवढा मोठा खड्डा हे लोकांनी टाकले रेती वगैरे, लोकांना त्रास होऊ नये म्हणून. रात्री पूर्ण पाणी होतं इथे, पूर्ण पाणी. मला सांगा, एखादी महिला असेल किंवा नुसती गाडी चालली, एखादी गरोदर लेडीज बसले आणि इतक्या जोरात जर झटका बसला तर आम्ही स्वतः इनोव्हाला सस्पेन्शन माहिती आहे किती चांगलं असतं, ते इनोव्हा गाडी सुद्धा जोरात हादरली, डिलिव्हरी त्या रस्त्यात होऊन जाईल त्या एखाद्या महिलेची बिचारी.
मग बाटले पडली, स्फोट झाला असता मग.
आणि यांना रात्री फोन करतो, फोन उचलत नाही लोक. तुम्ही लोकांनी इथं तजवीज करून ठेवली पाहिजे ना सगळ्यांनी.
कासार साहेब, आम्हाला उत्तर द्या ना आमच्या प्रश्नाचे. ओ कासार साहेब, तुम्हाला जर उत्तर माहिती नसेल तुमच्या वरिष्ठांना बोलवा इथे.
कासार साहेब, हो कासार साहेब, इकडे या. वरिष्ठांना इथे बोलवा. ते कोण होते? पवार साहेब होते ना, त्यांना बोलवा इकडं.
एक्झिक्युटिव्ह कोण आहे, डेप्युटी कोण आहे?
एक्झिक्युटिव्ह गुप्ता आहेत ना, लावा फोन गुप्ता मॅडम, गुप्ता मॅडमला फोन लावा.
गुप्ता मॅडमला बोलवा इथे. तुमच्याकडे आमच्या प्रश्नाची उत्तरं नाही आहेत हे मला माहिती आहे, कारण की तुम्ही जे काम केले ते पूर्णपणे भ्रष्ट आहे.
अरे चोर है भाई चोर है, pwd चोर है, चोर है भाई चोर है, pwd चोर.
तुम्ही रात्री आरामात झोपायचं आणि आम्ही इथं निगराणी करायचं.
आम्हाला आम्ही काय शासकीय लोक नाही दोन तास इथे उभा राहून रस्ता सगळा क्लिअर करायला.
आमच्यावर उपकार करा.
हॅलो, हा पवार साहेब, आम्ही मगाशी तुमच्यावर बोलत होतो ना.
वो फटता है ना, वो उसी ने तो टायर
हा आता त्यांना विचारा, समोर समोर आले ते ट्रॅफिकचे सिनियर काही पण आलेले आहेत. आम्ही रस्त्यावर बसतोय, इथं लोकांना किती थांबवलं, बॅरिगेट लावायचा प्रयत्न केला तरी लोक थांबत नाही. हा बॅरिगेट लावून तिथे बॅरिगेट सगळे गायब आहेत. रात्री दोन तास इथं I witness जो पोरगा आहे तो इथे येऊन त्यांना सांगून गेला आता रात्री काय झालं, गेल्या चार पाच दिवसामध्ये काय काय प्रकार झाले या ठिकाणी, हे पण बघितलं. बघायला कोणीच नाही, वाली कोणीच नाही.
अरे चोर है भाई चोर है, pwd चोर है.
माझी विनंती आहे, माझी विनंती आहे तुम्हाला, जर आपण लोकांसाठी पब्लिकसाठी काम करताय तर कमीत कमी एक पंधरा वीस मिनिटामध्ये तुम्ही येऊ शकला असाल तर कृपया घ्या.
गाड्या लावतात.
नाही तुम्हाला जर समजा येत असेल तर आम्ही हा हॅलो, हा मंत्रालयामधून फ्रीवेने यायला पंधरा मिनिटं लागतात, एवढा काय वेळ लागतो तेव्हा. मंत्रालयामधून त्या फ्रीवेवरून यायला मानपूरला पंधरा मिनिटं लागतात फार फार तर. आमची विनंती आहे तुम्ही यावं.
कारण ह्यांच्याकडे कसं आहे माहिती आहे का साहेब, हे कासार साहेबांकडे याची उत्तरं नाही आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही या पाच सहा दिवसामध्ये जे काही लोकांना त्रास झाला ही भरपाई कशी करणार आपण, मला सांगा ना.
हे काय ब्रिज जवळ या ना, गार्डन जवळ.
हा नाही नाही तुमचं सगळं म्हणणं साहेब मान्य आहे. टेक्निकल गोष्टी तुम्हाला आम्हाला आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कळणार, आपण अभियंते आहात, बरोबर आहे. आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो, पण विषय कसा आहे, ज्या ठिकाणी स्वतःहून आम्ही अनुभव घेतला रात्री साहेब तुम्हाला सांगतो, फोटो वाटेल तुम्हाला, मी व्हिडिओ पाठवतो, लाईव्हची लिंक पाठवतो. दोन तास उभा राहून आम्ही लोकांना मार्गदर्शन केलं. तिथं कुठल्याही बॅरिगेटिंग नव्हती, काही नव्हतं. तुम्हाला फार परत अजून एक तुम्हाला उदाहरण देतो, माझं स्वतःचं उदाहरण देतो. मी स्वतः गाडीमध्ये बसलेलो, बघितलं, जोरात झटका बसला, दोन्ही टायर खाली गेले. हा आम्हाला अहो काम करूनच पाहिजे शंभर टक्के, पण हे काय तोडवले, आम्ही तीन वाजताच येणार, मग तो कॉन्ट्रॅक्टर येईल, मग हे करेल, तोपर्यंत जबाबदारी कोण घेणार लोकांची? एखादा माणूस मरण्याची वाट बघताय का आपण? मग हा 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 बस बस बस. आम्ही साहेब आम्ही साहेब सगळी सामान्य जनता तुमच्या पाठीशी उभ्या राहू, तुम्हाला अडचण आली तर. हा हा
आपले लोक आतमध्ये या, मग ट्रॅफिक जाईल.
हा पण ऐका, मी आहे ना जोपर्यंत याची काम सुरुवात होणार नाही तोपर्यंत मी हलणार नाही. एवढं पण तुम्हाला स्पष्ट सांगतो. तुम्ही इथे आला तर बरं होतं.
हॅलो,
आता पाण्यामुळे रिस्क सगळे लोक येतात, म्हणजे कसं होतं विषय, एखादा जर त्यांच्या
काय आलं? तो गेलाय तिथं पतपिढीला, ते मा जय मल्हार पतपिढीला तिथं ते साहेब बोलले अं, ते तिकडचं आहे ना.
मी त्याबद्दल तुम्हाला तुमच्या अधिकारी या सगळ्या हलू नका, आम्ही पण थांबतो, त्याशिवाय काम होणार नाही.
हॅलो, थांबा एक मिनिट. हॅलो.
माझा पूर्वानुभव आहे. कुठल्या ऑफिसचा विषय नाही साहेब, आता तुम्ही मला पहिल्यांदा भेटला, तुमचा नंबर आता तुम्ही घेतो का? तुम्हाला पण एकदा लोकांना या आणि बरोबर आता त्या लोकांना न्याय मिळेल. काय त्रास होतो?
म्हणाले
हा नाही नाही तुम्ही तुम्ही आम्हाला सांगा की आता आम्ही विनंती करतो.
ओ सतीश भाई, थोड़ा हट ना.
आम्ही तुमच्या पाठीशी.
वो भाई सलाम भाई को समझाइए नहीं कुछ.
मैं फोन पे बात कर लेता हूँ, बस हट जाता हूँ. मुझे उसको कुछ नहीं बोलना है. और वो भाग जाएगा तो मैं क्या करूँ? हाँ? वो भाग जाएगा, मेरे को मालूम है.
हम प्यार से नहीं अभी क्या करें मजबूर.
रात को रात को कुछ बोल रहा था, बहनी मेरे को बोलती है अबे अभी तेरे को इधर ही बैठना पड़ेगा. तब मैं सुबह छह बजे गया, सुबह छह बजे गया.
हो गई नींद, हो गई पूरी.
पानी निकालने का भी जवाबदारी आपका रहता है ना.
ये रास्ता बनाने लिए तुमने लिया ना, तो उसका जिम्मेदारी भी तुम्हारा ही है. खड्डा भरने, खड्डा इधर नहीं गिरना चाहिए. परमिशन की क्या जरूरत है खड्डा भरने के लिए?
तिवारी कुठे गेला?
खड्डे भरायला कसली परमिशन पाहिजे? खड्डे भरायला परमिशन पाहिजे?
आपण अधिकारी आहात, आपल्या समोर आम्ही बोलतो.
नाही नाही, हॅलो, माझी विनंती आहे, या कंत्राटदार गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याच्यावर आम्ही इथनं उठणार नाही. ते बसा रे खाली, आम्ही उठणार नाही. आम्हाला या कंपनीवर गुन्हा दाखल करून पाहिजे.
MAHARASHTRA NAVNIRMAN SENAचा
विजय
अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है,
pwd चोर है, pwd चोर है.
आपण आहे ना सातत्य सातत्याने ना कंत्राटदाराला आहे ना ताकीद घालण्याचं काम करतो सुरुवातीपासून ते आतापर्यंत.
सहा महिन्यापासून तुम्हाला फोन करतोय, सहा महिन्यापासून
मला एक सांगा, रात्री तीन जातोय माणसांचा, तुम्ही आरामात झोपी घेताय, कितपत योग्य आहे?
कॉल केले रात्री.
आणि झोपायचा वेळ नव्हता माणसाचा.
नाही, तुम्ही आता खरोखर जर ऐका, सार्वजनिक सार्वजनिक बांधकामाचे खरे जर अभियंते असाल ना तुम्ही, तर या कंपनीवर गुन्हा दाखल.
माणुसकी असेल ना साहेब काहीतरी.
करून ब्लॅकलिस्टमध्ये टाका. ठीक आहे, एवढं तुम्हाला सांगतो. तुम्हाला पत्र पाहिजे आता लगेच दहा मिनिटात पत्र देतो. इथून आम्ही उठणार नाही. हे ही कंपनी अपेक्षा टाकली पाहिजे. विषय संपला.
फक्त फक्त बहाणे देत आहेत, फोन उचललं नाही काय नाही. आम्ही तुम्हाला जेवलात काय, बरे आहेत काय, उठले काय यासाठी फोन करतच नाही हो. तीस ते चाळीस फोन आहेत तुम्हाला काल. तुम्ही याचं गांभीर्य समजलं का केले असतील? तुम्ही एक अधिकारी आहात ना जिम्मेदार, तुम्हाला तुमच्या जिम्मेदारीचं भान नाही साहेब.
एक फोन नाही उचलला राव, एक फोन नाही. अहो, मग आम्ही बा- एक वाजेपर्यंत आहे,
हा माणूस मरतोय ना.
काम तुमचंच आहे ना, रस्त्याच्या ड्युटी चोवीस तास असते,
आम्ही एक वाजेपर्यंत इथे.
फोन न उचलायचा प्रॉब्लेम नाही, फोन सायलेंट होता नाही का, आणि त्यानंतर झोपी गेल्यानंतर बंद कसं करणार?
विसरला का तुम्ही?
अहो साहेब,
बरं सायलेंट असता असता स्विच ऑफही झाला म्हणजे साहेब, चार्जिंग कमी असेल कदाचित.
स्विच ऑफ पण दाखवला नाही नंतर साहेब.
काय बोलता साहेब,
स्विच ऑफ केला.
तुम्हाला तुमचं कारण माहिती ना?
काय कारण?
पटेल असं कारण द्यावं.
बरं, आता रस्ता मोकळा आहे तर काम करा.
संबंधित
नाही नाही नाही
आमचं एकच म्हणणं आहे, गुन्हा दाखल करा, विषय संपला, विषय संपला.
कंत्राटदारवर कारवाई.
त्या साहेबांना फोन करून सांगा गुन्हा दाखल करायची प्रोसिजर चालू झाली की आम्ही उठतोय, रोड उठणार नाही.
तुमचे जेई नाचवतायत तिवारे वगैरे, आम्ही काय येडेत का हो? हा,
स्वतः मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, पत्रकार आहे मी, कळलं काय? तुम्ही इंजिनियर असला तरी आम्हाला पण कळतं. तुम्हाला रोड मधलं जे म्हणतात आम्ही एवढे दिवस काम चालू, तुम्ही कुठं होता? तुमचं काम चालू असताना आम्ही येऊ येतं. काम झाल्यानंतर तुमचं जेव्हा चुकवली पाहिजे ना.
दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण झाले का काम? आहे त्याचं परत काही आहे?
तीन तारखेला
दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण झाले काम साहेब? अहो हसताय काय? कपिल शर्मा शो आहे काय?
तुम्हाला हसायला येतं, एखादा मरल इकडं, एखादा माणूस मरल.
कपिल शर्मा शो आहे काय? हसताय तुम्ही.
हे नाही का, नाही नाही तेवीस तेवीस दिवसात जे काम केलं ना ते रेकॉर्ड काम केलंय.
तुमची जिम्मेदारी साहेब, जिम्मेदारीचं भान ठेवा. आम्ही खूप शांततेने बोलतोय.
जे काम इथं केलंय ना.
कुठलं रेकॉर्ड केलेलं आहे साहेब?
कुठलं रेकॉर्ड काम केलंय?
तुमचं वर्क ऑर्डर कॉपी दाखवा, काय काय केलं ते दाखवा ना आम्हाला.
ट्रैफिक के पास डिटेल में ठेकेदार लोग ट्रैफिक के
हा रस्ता बनवायची
कुठल्या
हवलदार
जिम्मेदारी त्यांची आहे ना, खड्डे
ऑफिसला?
जय भाई, जय भाई
तुमचे अधिकारी इथे बोलवा.
पडलेले भरायची जिम्मेदारी लक्ष रोडवर लक्ष द्यायचं
पहले तो ट्रैफिक
ऑफिसला
काम त्यांचं
हो रहा था, खड्डा
म्हणजे काय?
आहे की नाही आहे?
पड़ा ट्रैफिक हवलदार ने वो खड्डा पाटा था, ये मैं न्यूज किया था मैंने, मेरे पास पांच ही फोटो जय भाई का, जय भाई रहेंगे ड्यूटी पे, उनको पूरा उधर वो ट्रैफिक हवलदार नहीं पाटा था, ट्रैफिक परमिशन उनको क्यों नहीं दे रहा फिर?
खड्डे भरायला कशाला परमिशन लागते?
कॉन्ट्रॅक्टरला फक्त मांडीवर बसवायचं तेवढंच काम आहे साहेब तुमचे.
हाँ जय भाई, ट्रैफिक यहाँ एक्शन का डालेगा फिर? ट्रैफिक चाहता क्या हाथ का उनका ट्रैफिक चाहेगा कि हाँ
हो साहेब, साहेबांची
पकड़ा एक मिनट।
रस्ता बंद असतो साहेब, आम्हाला पण तेवढं माहिती आहे, पण खड्डे भरायला कसली परमिशन आहे?
जर खड्डे तुम्हाला भरायचे नसतील तुमच्याकडे विभागाकडे रस्ता बंद करा ना.
खूप लाईटली घेतात साहेब ते, त्यांना दाखवत आहे, खूप लाईटली घेतात, त्यांना त्यांचं गांभीर्य समजत नाही. आम्ही चुका दाखवून देतो.
पाणी भरलेलं नाही रे.
हसतायत ते आम्ही बोलतात म्हणजे काय?
रात्री बाईकवाले किती पलटी झाले याच्यामध्ये.
पाणी आहे, तुम्ही स्वतः गाडी टायर जोरात खड्डा बसला तर गाडी पडून टायर कुठला टायर हा पाणी होतं. आम्ही दोन तास थांबलो बघा. रात्री आम्ही दोन तास थांबून रस्ता येईल. खड्ड्याचा मोबाईल खड्ड्यात
रोड आम्ही बंद केलं. अहो, जो तो बाईकवाले
एक बाईकवाला असा आहे की तो मुंबईवर पडायचा राहिला होता, त्याला माहितच नाही ना खड्ड्याची खोली किती आहे खड्ड्याची.
माणूस गेला तरी हरकत नाही, नुसते नीट माणूस झाले पाहिजे, एवढं पाहिजे. कुठे गेले ते?
तुम्ही माफ केलंय का?
उत्तर नाही साहेब आमच्या प्रश्नांचे.
हो दादा इकडे या.
तुमच्या वरिष्ठांना बोलवा.
हो इकडे इकडे या. तुम्ही पी I उपाय तुमची
कशाला परमिशन पाहिजे खड्डे भरायला?
रॉंग साईडला, रॉंग साईडला.
मला काय म्हणायचं,
सायनकडे जो रोड जातो तुम्हाला झेंडा दिसेल मनसेचा.
पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला बोलायचं
हो हो.
काय अभी टाकायची त्याला.
तुम्ही हे मान्य करायला तयार नाही की कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही.
हा, तिथं रॉंग साईड.
लिखी द्या तुमची साहेब.
तुम्ही त्यांच्या पांघरून घालताय. तुम्ही यांच्यावर कारवाई करा, आम्ही आम्हाला लेखी द्या, यांच्यावर आम्ही ब्लॅक लिस्टमध्ये टाकतो, विषय संपला आणि काम करून घ्या.
वो मैं देता फोटो लो, लो जय भाई का फोटो मैं दे रहा हूँ, लो.
कारवाई झाली पाहिजे
अहो इथं मेल्यानंतर तुम्ही गुन्हे दाखल करताय. ब्लॉक तर करावंच लागेल साहेब, ब्लॉक तर करावंच लागेल, कारण लोकांना कळत नाही.
नाही ना.
आता मला सांगा, थोड्या वेळाने पाऊस पडला, लोकांना रस्ता संपतो, खड्डा कळत नाही. तुम्ही तुम्ही जरी गाड्या आले तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला असा राग येईल ना साहेब, तुम्हाला राग येईल ना एवढा.
काय सांगतो, आता रस्ता खोदतो ना खोदतो, पावसात होतच नाही सीसी रोड.
या पावसात नाही होत म्हणा, परंतु हे आम्हाला व्यवस्थित करून द्यावं.
काय सांगतो, पावसात मछली मागवतो, होतच नाही सीसी रोड पावसामध्ये.
मला एक सांगा साहेब, या पावसाच्या पाण्यामध्ये काय खड्डा दिसेल?
हे बघा उभा आहे आपला पोरगा रात्री उभा आहे.
काय खड्डा दिसेल?
म्हणजे आम्ही आल्यानंतर एक बांबू लावला.
हा बघा, ब्लॉक वगैरे आम्ही टाकलेले.
हा बांबू आम्ही लावलाय रात्री.
तुम्ही ना फॉलो पे ना आपण आज आजचा नाहीये, अनेक महिन्यांपासून कॉल करतो त्यांना.
हे पांघरून टाकायचं काम करतोय कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर सगळी मिली बघत आहे. कमिशन खायचं, त्याच्यामध्ये यांचं प्रत्येकाचं पर्सेंटेज, आणि त्यानंतर आम्हाला खड्ड्यात ठेवायचं काय? तुम्ही तिकडे का तुम्ही तिकडे काही कशी करा ना, पण रोड आम्हाला चांगला द्या ना.
आम्हाला यांचे गोडबंगाल माहिती आहेत काय ते.
याच्यावर एफ I R दाखल करा.
तर मशीन मागून खोदून आणखीन घाण
नाही नाही, एफ I R दाखल करा, त्याच्यावर काय आदेश टाकून द्या त्याला. पुण्याचं आम्हाला माहित नाही. आता आम्ही जवळजवळ दीड तास दोन तास झाले इथे उभा आहे. आमची पोरं तिथे उभे आहेत, बाबा इकडून जाऊ नका, इकडून जावा.
रात्री पण आम्ही ट्रॅफिक सोडलं, इथं पाण्यात उभं आम्ही राहिलो, गाड्या इकडून आम्ही सोडलो.
एवढं पाणी इथपर्यंत पाणी होतं. पण त्या पाण्यातून लोकांना कळत नाही ना की गाडी जायची. राईटला मारली तिकडे सरळ आहेत, राईटला मार, इथं पण खड्डा आहे. ती बस काल अशी झाली होती पूर्ण.
कॉन्क्रिटीकरण आहे ना कासार साहेब, पावसाळ्याच्या अगोदर करायला सांगितलं होतं. हे आमची बोली नाही, एकनाथ शिंदे साहेबांचे हे तोंडातले शब्द आहे. तुम्ही काय केलंय, तुम्ही केलंय काय ते तरी सांगा, नाहीतर बोला की माझ्याकडे बोलायला शब्द नाहीये.
राठोड साहेब कधी परमिशन ट्रॅफिकची,
अहो त्यांना काय बोलता, ते तुमचे पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहेत का ते साहेब?
तोंडे,
कधीची परमिशन वाहतूक विभागाची?
अरे खड्ड्याचा विषय सांगा तुम्ही. खड्ड्याचा
बट ठीक आहे, खड्डे पडले तर तुमची जिम्मेदारी ते बघा ना.
तुम्ही आता कॉन्क्रिटीकरणाचा विषय बोलताय ना,
परमिशन दिले, कॉन्ट्रॅक्टचा विषय आम्हाला माहित नाही.
पावसाळा
आम्हाला काय म्हणायचंय, तुम्ही प्रशासन म्हणून तिकडे काही करा, आम्हाला तिथे खड्डा का दिलाय ते सांगा.
तुम्ही कॉन्क्रिटीकरणाचा विषय बोलताय ना,
महत्वाचा विषय तो आहे.
खड्डे बुजवायचं काम कॉन्ट्रॅक्टरचं आहे ना, काय नाही तुम्ही त्याला सांगितलं?
ऑफिशियली तुमचं तुम्ही बघून घ्या काय ते. आम्ही काय, आम्ही जनता आहोत.
आता मशीन मागवतो, पावसाळ्यात सीसी रोड होतो का?
म्हणजे एखाद्या राजकीय पक्षाने दखल घेतली तरच तुम्ही करणार.
गेली पाच सहा दिवस गोंधळ चालू आहे.
म्हणजे कोणाचा तरी जीव गेल्यावर तुम्ही जागे होणार काय?
तो पुढे गेला रे पोरगा तो मगाचा. इकडे बोलू भाई, इधर इधर. आता तुम्ही आलात ना, ऐका. हे बघा, आता तुम्ही पण ऐका. हा बताओ, कितने देर से ये खड्डा इधर है?
ये अभी पानी से पानी आपको नहीं ना, पानी भरा था ना, हाँ वो खड्डा इसलिए पानी भर के रखा है।
पानी भरा है तब से.
रिक्शा क्या करना बाइक में, और ये जो डिवाइडर है ना इसके ऊपर कार जैसा रफ्तार में है ना वो ऐसा टेढ़ा होता है, दो टायर इधर दो टायर उधर, कट करके आगे जाता है।
हाँ, बाटला गाड़ी का क्या होता?
हाँ वो कल वो टेम्पो है ना तीन चक्के का आपके, उसमें गिरा था, बाटला का था। रिक्शा एक दो गिरी है और एक आरटी थी उसको छोड़ के लगा है, गिर जाती है।
मग आता याच्यावरती गुन्हा दाखल करून टाका ना एवढ्या गोष्टीवरती. का मरायची वाट बघताय? कुठल्या साहेबांनी आले का?
और रात में गिरता तो हम लोग खुद ही आगे
नाही, ह्यांची मरायची वाट बघणार असाल तर मला मला काय म्हणायचंय, मरू नये म्हणून गुन्हा दाखल करा यांच्यावर आणि काय आधी टाकून द्यायला आमची मागणी आहे. ताण लागलं विहीर खांदा तुम्ही खांदा, आम्हाला नाही खांदा खांदायची विहीर. आम्ही आम्ही सुद्धा टॅक्स भरणारी जनता आहोत. आम्हाला वेळेत गोष्टी पाहिजेत ना सगळ्या. तुम्ही वेळ तुमचा रोड तुमचा कधी करा, पण जो रोड आहे त्याला रोड सुस्थितीत ठेवा ना.
हा काय टोलाटोली करतोय इथं? अजिबात इथं आता ऐकणार नाही आम्ही, इथं उठणार नाही. विषय संपला. ह्याच्यावर गुन्हा दाखल करा.
चला साहेब, तिथला रोडा चालू केला आपण तिकडे मागे.
तुम्हाला मागे पण खड्डे दाख- दाखवू काय? त्या ब्रिजवरून उतरतो ना आपण कुठल्या मानपूरच्या इथे, आणि एक ब्रिज गेलाय हा वरचा, खाली उतरले उतरल्या खड्डा आहे.
गाड्या एवढ्या स्पीडमध्ये येतात आणि तिथे अचानक पडतात.
नाही नाही असं नाही, असं नाही. ज्यांनी आतापर्यंत जे चुका केले त्याच्या त्याच्या अं, संदर्भात गुन्हा दाखल करा त्याच्यावरती आणि याला काय आधी टाकून द्या.
पुढे पण तेच करणार आता असं.
हा, आम्हाला लेखी देऊ द्या, आम्ही याला काय आधी टाकतो. त्यांनी काम बरोबर केलेलं नाही, कामात अं, कुठलाही कुठलाही केलेलं आहे. आम्ही आज इथून आम्हाला देऊ द्या लेखी.
आणि तेवढे ते खड्डे भरून
हा, खड्डे तर भरलाच पाहिजे.
काम घेतलं म्हणजे त्याचीच जिम्मेदारी, कशाला परमिशन पाहिजे?
खड्डे कुठे आहेत तुमचे तुम्हाला माहिती. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर काम घेतलं, ते काम पूर्ण होईपर्यंत खड्डा पडला, काय झालं तर त्याला ती जबाबदारी दिली. आज कॉन्ट्रॅक्टर झोपलाय घरी, जेव्हा अधिकारी झोपलाय घरी, आणि आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक रात्री दोन अडीच तास, किती वाजले आपल्याला इकडे? एक वाजले आम्हाला इथून निघायला. मग ट्रॅफिकवाल्याला बोलून ते बॅरिगेट लावून गेला. म्हणलं म्हणलं एखादा मरेल.
अकरा वाजल्यापासून
आता मला सांगा, इथून जर अं, खड्ड्यात अडकली गाडी आणि पडला, त्याच्यावर जर डोकं हात जगणार आहे का? इकडे पण तीच परिस्थिती आहे. मग तुम्हाला वाटते ना की बाबा खड्डे आपल्याला काम करायचंय, रोड पॅक करून ठेवा ना आणि सांगा आम्ही इथे खड्डा भरतोय, दोन दिवस जरा तसदीबद्दल क्षमस्व, तर झोपा काढायचे. थोडक्यामध्ये त्यांनी लेखी द्यावं आम्हाला, आता आम्ही उठणार नाही.
आता बोलतो आम्ही बनवतो रस्ता, पावसाळ्यात सीसी रोड बनतो का पण?
कंत्राटदारी त्याला काळ्या यादीत टाक,
खड्डे भरायचे, खड्डे पडून तर.
त्याला काळ्या यादीत टाका व संबंधित अधिकारी याच्यावर गुन्हा दाखल करा.
पाऊस नाही आला तर चार ते पाच दिवसात होऊन जाईल.
बारिश नहीं रहेगा, पाँच दिन में काम हो जाएगा.
काम दोन दिवसात होईल, फक्त कॉन्क्रीट ओपन करता येत नाही म्हणून सांगतो. काम आता जर स्वतःला घेतलं ना मी तर दोन ते तीन दिवसात मी काम करून टाकतो, पण मला कॉन्क्रीट रोड ओपन करता येत नाही. त्याला ॲटलीस्ट चार पाच दिवस तिकडून ठेवावं लागतं.
त्याला उठवाय कशाला लागलाय? नाही, त्याला बसू द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय! महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय! भ्रष्ट pwd अधिकाऱ्यांचा
नाही साहेब,
<laughs>
व्हिडिओ लाईव्ह करतोय.
बोलणं झालं. आमची एकच मागणी आहे, त्याच्यामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे कासार साहेबांनी आणि हलगर्जीपणा केलेला आहे कॉन्ट्रॅक्टरने. यांना काय आधी टाकायचं पत्र द्या आणि यांच्यावर गुन्हा दाखल करा अधिकारी. तोपर्यंत आम्ही इथं बसणार. गर्दीबद्दल क्षमस्व द्या, त्याशिवाय होणार नाही. लोक मग रात्री दोन तास केले आम्ही, दोन तास. एवढा मोठा खड्डा आहे. बाटल्याची गाडी कलंडली, माणसात बाटली खाली पडली.
असं होतं की हे नुसतं डेंजरच आहे.
हे नाही.
माझी टायर गेली होतं त्या विषय तो झाला, मी हे नाही बोलत आहे.
हो. नाही नाही, माझी मागणी करतोय,
ए बाबा तू उघडे बंद कर रे तुझा.
अधिकारी आम्हाला साहेब तो व्हिडिओ.
ऐका ना, हो साहेब, ऐका ना, मी माझी मागणी मी माझी मागणी सांगितली. नाही नाही, ते लाईव्ह झालं. माझी मागणी मी फक्त सांगितली की या अधिकारी, ऐका ना साहेब, अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करा. कॉन्ट्रॅक्टरला काय आधी टाक, बस एवढीच मागणी आहे.
ए थांब जरा, थांब, बोलताय ना,
काय आधी टाक, ते थांब जरा.
थांब ना, बोलताय तर.
सिरियल.